अंबरनाथ पश्चिम येथील विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वस्तू वाटप व ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप. चला शिकूया, समृद्ध हिंदुस्थान घडवूया. शिवसेना खुंटवली विभाग येथे सदैव नागरिकांच्या गरज व अपेक्षा लक्षात घेता शिवसेना प्रमुख आदरणीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेला मूलमंत्र ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या अनुषंगाने नागरिकांसाठी वर्षभरात काही ना काही समाजोपयोगी, सांस्कृतिक व शैक्षणिक कार्यक्रम नेहमीच आयोजित करण्यात येत असतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही "चला शिकूया व समृद्ध हिंदुस्थान घडवूया" असा नारा देत शिवसेना मुख्य नेते व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब व कार्यसम्राट खासदार श्री डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व शिवसेना शहर प्रमुख श्री अरविंद वाळेकर यांच्या संकल्पनेतून गेल्या पस्तीस वर्षापासून असे कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. सध्याच्या वाढत्या महागाईत पालकांना मुलांसाठी शालेय साहित्य विकत घेणे परवडत नसून त्यांना शिवसेनेच्या माध्यमातून छोटीशी मदत आणि विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचं हसू बघून काम करण्याची ऊर्जा मिळत असून या हेतूने या हेतूने दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ पश्चिम विभागाकरता येथील भवानी चौकात मोफत शालेय साहित्य वस्तू वाटप व ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये शालेय साहित्यात दप्तर, पुस्तक, पेन, पेन्सिल, पाण्याची बाटली व कंपास, तर ज्येष्ठ नागरिकांना छत्री अशी पूर्ण किट देण्यात आली. अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने पाच हजाराहून अधिक नागरिकांनी व विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतला आहे. यावेळी सदर कार्यक्रमात शिवसेना शहर प्रमुख श्री अरविंद वाळेकर, माननीय नगराध्यक्षा सौ मनीषा अरविंद वाळेकर यांच्यासह माननीय उपनगराध्यक्ष श्री राजेंद्र वाळेकर, युवा सेना निरीक्षक कल्याण भिवंडी लोकसभा ॲडव्होकेट नितीन वाळेकर, भूषण वाळेकर, माननीय nagarsevak श्री राजू शिर्के व इतर शिवसैनिक पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.